बच्चू कडूंचा आक्रमक पवित्रा, संभाजीनगरमध्ये अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली. आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने सर्वच नेते मंडळी कामाला लागलेली असून आपले दौरे करत आहेत. मनसे अध्यक्ष rajthackeray, राष्ट्रवादीचे ajitpawar, मराठा नेते मनोज जरांगे, वंचित बहुजनचे प्रकाश आंबेडकर तर प्रहारचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू हे सुद्धा विविध दौऱ्यांवर आहेत. आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना आमदार बच्चू कडू यांनी अंध अपंग बांधवांच्या समस्या ऐकून घेत प्रशासकीय आणि ई रिक्षा कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला आणि यावेळी त्यांनी कडू स्टाईलमध्ये एका अधिकाऱ्याला हलकीशी कानशिलात लगावली. दिव्यांग बांधवांना समाज कल्याण विभागाकडून देण्यात आलेल्या रिक्षांमध्ये एकाच दिवसात बिघाड झाल्याची तक्रार घेऊन दिव्यांग बांधव आमदार कडू यांच्याकडे गेले होते. त्यावेळी आमदार कडू यांनी नेहमीप्रमाणे अधिकाऱ्यांची कानउघडणी केल्याचं पाहायला मिळत आहे. प्रहार संघटनेच्या माध्यमातून आमदार बच्चू कडू दिव्यांग बांधवांच्या समस्या आणि त्यांच्यासाठी शासन दरबारी आवाज उठवतात. दिव्यांगांच्या प्रश्नांसाठी त्यांनी अनेकदा मोर्चे आंदोलने काढली आहेत, तर काही वेळा प्रशासकीय अधिकाऱ्यांशी पंगासुद्धा घेतलेला आहे. एखाद्या अधिकाऱ्याच्या कानशिलात लगाव, कुणावर लॅपटॉप फेकून मार अशा बच्चू कडू यांच्या घटनाही सोशल मीडियात यापूर्वी व्हायरल झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा अशीच एक घटना घडली आहे. त्यामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांवर बच्चू कडू यांचा पारा चढल्याचं दिसून येत आहे.
ये जो है तो चढ़ती ठीक है, 11-12 किलोमीटर चढ़ती चढ़ा हुआ गाड़ी भी पलटती सर, 2-3 दिवस क्या परेशान झाले.
बोल चला.
मौका क्या देंगे सर, अब इतना प्रॉब्लम है गाड़ी का.
हा इधर. हा बता. बता ना तू.
ऐकून घे.
हा, सांग सांग, याला सांग.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.